शेतकरी मित्रांनो नमस्ते. आत्ताचा आपला व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे की आपण ताग या पिकाला ऊसामध्ये विशेष महत्त्व देतो, म्हणजे ऊसासाठी खत मिळावं म्हणून आपण आपल्या ऊसामध्ये ताग करत असतो. परंतु शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, हा ताग नेमका ऊसामध्ये कधी करायचा हे आपल्याला समजणंच गरजेचं आहे. कारण का आपलं बेसिकच जोपर्यंत क्लिअर होत नाही आहे तोपर्यंत आपण या मुख्य पिकापासून उत्पादन मिळवू शकत नाही. कारण आपण ज्या वेळेला एखाद्या क्षेत्रामध्ये मोठं काहीतरी मिळवायला जातो त्यावेळेला त्याच्या साईडच्या येणाऱ्या संधी किंवा त्याच्यापासून होणारे तोटे हे आपल्याला कळणं गरजेचं असतं. तर शेतकरी बंधूंनो, ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओचा आपला उद्देश आहे ऊसामध्ये ताग हवा की नको, आणि असेल तर का आणि नसेल तर का. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही ऊसाची लावण करता, ऊस तुमचा कुळवायला यायला कमीत कमी चार ते साडेचार महिने लागतात आणि बाळभरीला ऊस यायला मिनिमम तुम्हाला साडेतीन महिने लागतात. बऱ्याच शेतकरी बंधूंचं काय चुकतं की आपण एकतर ऊसाची कांडी लावण करतो आणि कांडी लावण किंवा रोप लावण जरी केली तर त्याच्यामध्ये जो आपला सरीमध्ये ऊस लावल्यानंतर वरती जो बुंडा असतो त्या बुंड्यावरती आपण ताग विस्कटतो किंवा सरीमध्येच एका कडेला अगर दोन कडेला आपण ताग करतो. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, सगळा खेळ जो आहे तो सूर्यप्रकाशाचा आहे. म्हणजे तुम्ही त्या खत ऊसाला एकही रुपयाचं खत टाका अगर न टाका, फवारण्या करा, आळवण्या करा अगर न करा, सगळ्यात महत्त्वाचं आहे सूर्यप्रकाश. लक्षात घ्या, एखादा आपल्या बांधाच्या कडेला झाड असतं आणि त्या झाडाच्या वसपीखाली म्हणजे झाडाच्या सावलीखाली ज्यावेळेला एखादं पीक आपण करतो तर लक्षात घ्या ते पीक अजिबात उठत नाही आहे किंवा चांगलं येत नाही, त्याला फुटवा येत नाही. जसं की एखाद्या आंब्याच्या झाडाखाली आपल्या प्रत्येकाच्या शेताच्या कडेला आंब्याची सागवानाची झाडं आहे आहेतच. या झाडांच्या सावली जिथंपर्यंत पडते त्या एरियामध्ये बघा ऊस, बाकीचा ऊस मोठा असतो आणि हा ऊस एकदम छोटा किंवा सावली पडणाऱ्या ठिकाणच्या ऊसाला फुटवाच निघत नाही. हे का होतं? तर ह्याचं शास्त्रीय कारण आहे की इथं सूर्यप्रकाश पाहिजे तेवढा मिळत नाही. ऊस हे पीक जास्तीत जास्त सूर्यप्रकाश खेचणारं आहे. ताग किंवा धैंच्या ही पिकं दीड महिन्यातच तुम्हाला गाडायला येतात. आता हा दीड पावणे दोन महिन्याचा जो काही वेळ आहे तोच वेळ आपल्या ऊसाचा फक्त फुटवा येण्याचा आहे. असा कुठलाही शेतीशास्त्रज्ञ नाही किंवा शेतीशास्त्र नाही की दीड महिन्यामध्ये ऊस कुळवायला येईल. ताक कधी करायचा? जर तुमची जास्तच मोठी इच्छा आहे ताक करायची तर ऊसाला आधी फुटवे काढून घ्या आणि तुमची बाळभर झाल्यानंतर बाळभर ते मोठीभर हा मधला जो पिरियड आहे जो तुम्हाला एक ते सव्वा महिना मिळणारा आहे साडेतीन महिन्यापासून साडेचार पावणे पाच महिन्यापर्यंत, या साडेतीन महिन्यानंतरच तुम्ही ऊसामध्ये ताग करा. समजा तुम्हाला ताग टोकायची जास्तच मोठी इच्छा आहे, तुमचं शेणखत नाही आहे किंवा बाकी कुठल्या गोष्टी नाही आहेत म्हणून, तरीसुद्धा हा ताग टोकत असताना पहिल्यांदा तुम्ही ऊसाला आळवण्या घेऊन खतांचे डोसेस टाकून, ते खतांचे डोसेस कुठले टाकायचे, आळवण्या कुठल्या घ्यायचा यासाठी माहिती हवी असेल तर यूट्यूबवरती URJA INDUSTRIES असं सर्च करा. तीनशे पन्नासहून अधिक व्हिडिओ सिरीज आम्ही शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे फ्रीमध्ये आपणाला सादर करीत आहोत. तुम्ही शेतकरी बंधूंनो खूप लकी आहात की तुमच्या मोबाईलवर घर बसल्या एवढं चांगली माहिती तुम्हाला येत आहे. ही माहिती मिळवण्यासाठी, हे अभ्यास करण्यासाठी आम्ही आमच्या आयुष्याची एकवीस वर्ष खर्च केलेले आहेत. म्हणजे आमचं निम्मं आयुष्य आम्ही ज्या गोष्टीसाठी खर्च केलं ते आपल्या शेतकरी बंधूंचा फायदा व्हावा ह्याच उद्देशानं खर्च केलेला आहे आणि त्या नॉलेजचाच काहीतरी बेनिफिट आपणासोबतच आपल्या शेतकरी.